नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण नागपूर जिल्ह्यातील नागपूर पश्चिम या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. नागपूर पश्चिम या विधानसभा मतदारसंघात नागपूर महानगरपालिकेतील वार्ड क्रमांक 1, वार्ड क्रमांक 17 ते 21, वार्ड क्रमांक 52 ते 59, 83 ते 87 आणि वार्ड क्रमांक 106 ते 108 या क्षेत्राचा समावेश या नागपूर पश्चिम विधानसभा मतदारसंघात होतो. एकूणच हा पूर्णपणे शहरी विधानसभा मतदारसंघ आहे. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या नागपूर पश्चिम विधानसभा मतदारसंघास 56 क्रमांक दिला आहे. या नागपूर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात अगदी पश्चिमेकडे असणारा हा नागपूर पश्चिम विधानसभा मतदारसंघ आहे, तो आपण ॲरोच्या माध्यमातून इथं दाखवलेला आहे. आता 2019च्या विधानसभा निवडणुकीत या नागपूर पश्चिम विधानसभा मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या नागपूर पश्चिम विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार विकास ठाकरे हे विजयी झाले होते. त्यांना 83,252 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे सुधाकर देशमुख हे यांना 76,885 मते मिळाली होती. अशा प्रकारे काँग्रेसचे उमेदवार विकास ठाकरे हे 6,367 मताच्या मताधिक्याने या नागपूर पश्चिम विधानसभा मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले होते. आता 2085 मध्ये या मतदारसंघात आत्ताचे खासदार असणारे नितीन गडकरी यांचा पराभव काँग्रेसचे उमेदवार गेव आवारी यांनी केला होता आणि एकूणच हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला विधानसभा मतदारसंघ आहे. परंतु 1990 नंतर पहिल्यांदाच या मतदारसंघातून विनोद गुडधे यांचा विजय झाला आणि भाजपचा हा नागपूरमधील पहिला विजय होता. त्यानंतर या मतदारसंघावर भाजपचं वर्चस्व राहिलेलं दिसून येत आहे. 1999 आणि 2004 या दोन विधानसभा निवडणुकीत देवेंद्र फडणवीस यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे आणि 2008च्या मतदारसंघ पुनर्रचना आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना नागपूर दक्षिण पश्चिम हा नवीन विधानसभा मतदारसंघ झाल्यामुळे देवेंद्र फडणवीस हे नागपूर पश्चिमऐवजी नागपूर दक्षिण पश्चिम या मतदारसंघातून प्रतिनिधित्व करत असल्याचं आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं. आता या नागपूर पश्चिम विधानसभा मतदारसंघात 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भाजप हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच प्रमुख पक्षांनी आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते. तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी आणि भाजप शिवसेना यांची युती झाली होती. आणि 2014च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार सुधाकर देशमुख हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यांनी काँग्रेसचे विकास ठाकरे यांचा पराभव केला होता. तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत सुधाकर देशमुख भाजपचे यांचा पराभव विकास ठाकरे यांनी केला होता. आणि मताधिक्य जर आपण बघितलं तर 2014च्या विधानसभा निवडणुकीत सुधाकर देशमुख यांचं मताधिक्य जवळपास 26,000चं होतं आणि विकास ठाकरे यांचं मताधिक्य कमी आहे. परंतु आता येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत विकास ठाकरे काँग्रेसकडून हे नितीन गडकरी यांच्या विरोधात नागपूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याची शक्यता आहे. आणि म्हणून या मतदारसंघात 2024 साली होणाऱ्या ऑक्टोबरच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसकडून कोणता उमेदवार दिला जातो यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.